येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान ची सभा ह्या सातारा जिल्ह्यात होत आहे ही सभाचं ठिकाणसुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ती सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण त्यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं हे बोलत असताना मला हे का देण्यात यावा तर लोकांना भावी पिढीला कळ कळणं गरजेचं आहे की यशवंतराव साहेबांचे जे, जे जे विचार होते ते विचार समाजाच्या कल्याणाचे जे होते पण हे चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत भावी पिढीपर्यंत हे पोचवले गेले पाहिजे ह्या हे आम आम्ही सर्वांनी विचार करून आणि व्यक्तिशा हा माझा स्वतःचा विचार तर आहेच पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस ह्याचा हा मुद्दा मी मा त्यांच्यापुढं मांडणी केली त्यावेळेस त्यांनीसुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही एक इंग्लिशमध्ये भर मन आहे आऊट ऑफ साईट आऊट ऑफ माइंड आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षाला माणसाचं हयातीत असताना त्यांचं योगदान आणि नसताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही ते जरी त्यांचं ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा पुरुष सर्वोच्च मोठा नागरी सत्कार चव्हाण साहेबांना सन्मानित करण्यात यावं साहेब अचानक ह्या यशवंत विचारानं होती गेल्या काही दिवसात बघतो बोलत आहे नेमकं नेमकं तुम्हाला टार्गेट करायचं मला टार्गेट कोणाला उमेदवार आहेत मला ट यशवंत काही मला टार्गेट कोणाला करायचं नाही माझं स्पष्ट मत आहे की ज्यांनी यशवंत विचारांचा संपूर्ण फायदा घेतला त्यांनी आजपर्यंत ही मागणी का केली नाही काँग्रेस पक्षाने का त्यांना सर्वात सर्वात मोठा नागरी सरकार पुरस्कारांनी का सन्मानित केलं नाही

आपण त्यांना विचारलात विचारला तर विचारला त्या ते जास्त योग्य राहील कारण की मानसपुत्र यशवंत विचार मग असं का विचाराला नाही की त्यांच्या पश्चात त्यांना सगळ्यात मोठा सन्मान त्यांचा देशातला संपूर्ण भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं त्यांची पकड आता भ्रष्टाचार झाला आहे लोकांचं तिथं त्या ठिकाणी नुकसान झालं आहे म्हणजे लोकांनी जे संपूर्ण ज्यांच्यामुळं नु, नुकसान झालं आहे म्हणजे लोकांनी शांतच बसायचं असं तुमचं म्हणणं आहे का आवाज उठवला तर त्यावेळेस असं म्हटलं तुम्ही लोकं प मीडिया असं म्हणजे आपण असं म्हणता की लोक त्यांची पकड वास्तविक ह्याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून पवारसाहेबांनी आग्रही भूमिका घेत घेतली पाहिजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी निधन झालं त्यावेळेला आणि त्यांना ऍडमिट केल्यानंतर त्यांना योग्य उपचार मिळाला नाही आणि म्हणून तर जर निधन झालं तर ह्याची आम्ही चौकशी करणार अशी शरद पवार साहेबांनी गांधी मैदानावरती एस काँग्रेसचा प्रचार करताना सांगितलं होतं समस्त सातारकरांना परंतु त्या त्याच्यावरती त्यांनी नंतर कुठलाच आवाज उठवला नाही आणि नंतर त्यांनी पुन्हा काँग्रेस ज्या काँग्रेसवरती त्यांनी आरोप केला होता की त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं त्याच पक्षामध्ये नंतर त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी कधीही सुतोबाच्या संदर्भामध्ये केलं नाही तर तो रोग आहे का तुमचा या सगळ्या तो रोल त्याचं तुम्ही हे सगळं सांगताय नाही मी रोग पीक काही नाही माझं ठोक असतं रोग पीक नाही मी काही लोकांना स्वभाव असतो माझा रोगटोक स्वभाव आहे काही लोकांना सोयीप्रमाणे विसर पडतो तो त्यांचा स्वभाव आहे आता मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही

हे जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचं हे घोटाळ्याचं जे प्रकरण घडलं आहे हे आजचं आहे का दोन हजार तेरा का चौदा साली त्यावेळेस सत्ता कोणाची होती कोणाची कोणाची सांगा ना त्यांची म्हणजे मग दाबून ठेवण्याचं काम झालं ना असंच म्हणावं लागेल नाहीतर काय म्हणणार तुम्ही पण जेव्हा शास जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करता त्यावेळेस तुम्ही तुम्ही जर काय तुम कुठला घोटाळा केला न कोणी पण जर घोटाळा किंवा गैरव्यवहार दा जर झाला नसेल मग तुम्ही हायकोर्टात गेला कशाला की मला लोकांशी संवाद साधायचा आहे लोकांपर्यंत पोचायचं आहे मी आता उमेदवारी अर्ज दाख दाखल केला आहे द कर आ, केलेला आहे किंवा करणार आहे त्यावेळेस जे काय असेल ते त्यामुळं मला जामीन मिळावा म्हणून इंग्लिशमध्ये मन आहे गिल्टी कॉन्शियस प्रिक्स द माइंड आपलं स्वतःचं मन जेव्हा खातं त्यावेळेस आपण कोर्टात जातो तुम्ही केला नाही ना मग कोर्टात जायचंच नव्हतं ना मग कोणी थांबवलं काय व्यक्ती स्वातंत्र्य मी काय करू शासन जे काय कोर्टाने निर्देश दे, निर्देश दिले डिसिजन दिले की प्रोसिजर ॲक्शन गैरव्यवहार हे सिद्ध झालेलं आहे आणि त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात यावी जे कोण संबंधित अधिकारी आहेत ते ॲक्शन घेतील आणि जर घेतली नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल त्यांच्यावर मी काय करू हे काय मी इनिशिएटिव्ह केलेलं मी इनिशिएट केलेली हे काय हे प्रकरण मी इनिशिएट केलेलं नाही मला माहीत पण नाही मी कधी त्या ए पी एम सीमध्ये मला बाहेरनं पाहिलं पण तिथं आज जायचं काय मी काय व्यापारी आहे का भाजीपाला विकणारा व्यापारी माझा संबंध काय येतो फक्त एकच संबंध आहे आणि तो प्रत्येक बाबतीत राहणार म्हणजे लोकांच्या हिताविरुद्ध किंवा भ्रष्टाचार होत असेल त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होत असेल तर मी नक्कीच आवाज उठवणार या अगोदर देखील जेव्हा त्या पक्षात असतानासुद्धा मी आवाज उठवलाच जे चुकी चुकीचं आहे ते चुकीचंच आहे त्या तुम्ही लोकांनीच पट्ट्या सोडल्या होत्या उदयनराजेंचं घरचा आहे माझा कोणा मी कोणाला विरोधक मानत नाही पण पन, निश्चितपणे लोकांच्या हिताच्या विरोधात जर कोण करत असेल तर मी आवाज उठवणार कोणी पण असू दे हे जो प्रश्न हा जो मला तुम्ही आता विचारला आहे मग मी पण तुम्हाला विचार माझा पण एक प्रश्न आहे की ह्या अगोदर का दिला गेला नाही कोणीतरी कधीतरी मूर्त निघाला पाहिजे आणि अनायशी अनायशी म्हणण्यापेक्षा ह्या सभेकरता नेमकं योगायोग बघा नरेंद्र मोदीजी ह्या सातारा जिल्ह्यात येतात आहे आणि सभासुद्धा साहेबांच्या कर्मभूमीत होते तर त्या ठिकाणी ती मागणी करणं ही मागणी करणं ही अत्यंत राहतं आहे

माहीत असतं तर तेव्हाच आवाज उठवला असता हो आम्ही त्यावेळेस काय झालं आम्ही त्याची तयारी देखील आहे हे संपूर्ण शिवसन्मान पुरस्कार जो आम्ही देणार आहोत आता या निवडणुकीची संपूर्ण रंगधुमाळी संपल्यानंतर संपूर्ण एकदा निकाल लागल्यानंतर मग त्यांना ला, त्यांच्या तारीख घेऊन मोठा असा त्या ते पुरस्काराने त्यांना आम्ही सन्मानित नक्कीच करणार त्यावेळेस कुठलं तरी म्हणजे त्यावेळेस परदेशी डेलिगेशन किंवा एंगेजमेंट्स असल्यामुळं त्याला त्यांना ते जमलं ते इथं यायला जमलं नाही म्हणून तो ते राहून राहून नाही गेलं पण ते त्यांनी पोस्टपोन केलं मग इथं नाही कुठं घ्यायचं तुम्ही सांगा ना बारामतीला घेऊ नाही त्यां ते, त्यांच्या म्हणून कोणावर बोलणं असं झालं नाही मागणी आता आम्ही करणार आहोत आणि ते सन्मानित करतील आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं त्या सग सर्वांना सन्मानित केलं आहे यशवंतराव चव्हाण जरी काँग्रेस पक्षाचे असले काँग्रेस पक्षाचे ने ज्येष्ठ नेते होते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते त्यांना निश्चितपणे त्यांचा सन्मान करणं हे स्वाभाविक आणि ते करणार रजिस्ट्रेशन संदर्भात तुम्ही तिथं तुमचं योगदान राहिले होते परंतु नियम डावून तिथं अध्यक्षपदी पॉलिटिकल लीडर्स विराजमान झाले तर त्या संदर्भात तुम्ही काय नाही मी सांगितलं ना तुम्हाला एक लक्षात घ्या त्यावेळेस आमच्या म्हणजे आजोबा आणि आजी साहेब यांनी त्यावेळेस कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील हे त्यावेळेस मी तर माझा जन्म पण झाला नव्हता पण जे आहे जे मला आजीने सांगितलं त्या ते असताना त्यांनी सांगितलं की असं आपण त्यावेळेस अन्न कर्मवीर अन्न आले आणि त्यांनी मग असं आपल्या डेव्हलपमेंटचं लोकांच्या सर्व बहुजन समाजाच्या लोकांच्या मुलांच्या शिक्षणाचा विषय काढला त्यामुळं आम्ही आपण सगळं आपल्या कुटुंबानी भरपूर त्यां विषय आपण हे केलं आपले सा सा अपन के आ, योगदान म्हणल्याविषयी आपलं कर्तव्य समजून आपण हे सगळं केलं आणि आज मला सांगा ना की त्या अण्णांनी त्यावेळेस त्या पहिलं जे सगळ्यात ठळक जे आहे की जी घटनेत जे पहिलं आहे की जो कोण ह्या म राज्याचा मुख्यमंत्री असेल तो ह्या जय शिक्षण संस्थेचा हा पदसिद्ध अध्यक्ष असणार सरकार कोणाचंही असो ते का तो क का ते तो मुद्दा काय महत्त्वाचा आहे तर कुठल्याही प्रकारे राजकारण येऊ नये लोकां लोकां बहुजन समाजातल्या दुर्गम भागातल्या लोकं राहणाऱ्या लोकांच्या मुलांना शिक्षणाची दालनं खुले व्हावेत आज काय आपण पाहतो घटना बदलण्यात आली प्रायव्हेटायझेशनच्या दिशेने वाटचाल चालू झाली उद्या कॅपिटेशन फीज लागू करणार म्हणजे कुठं काय करायचं ह्याचा पण आपण म्हणजे आणि भान ठेवला पाहिजे तो पाहायला मिळत नाही तिथं पुन्हा राजकारण येणार म्हणजे मूळ जो विचार होता अण्णांचा की बहुजन तो अनेक म्हणजे एवढा म्हणजे पूजनीय असा विचार होता की लोक मुलं बहुजन समाजातले मुलं शिकले पाहिजे मोठे झाले पाहिजे त्यांचा दृष्टिकोन व्यापक झाला पाहिजे आज तुम्ही त्याला त्या त्यांच्या विचारांना सुद्धा या असं घाणेडं कृत्य करून त्यांच्या विचारांना सुद्धा तुम्ही तिलांजली दिली आमदार मलिक शिंदे यांनी जो भ्रष्टाचार काढला आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की शशिकांत शिंदे फरार आरोग्य आता कालपासून एक बातमी आता घेतली आहे की नवी मुंबईचे पोलीस साताऱ्यामध्ये येत आहेत आणि शशिकांत शिंदे यांना कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते जसं समजा येत शशिकांत शिंदे यांना तर याचा परिणाम निवडणुक नाही एक लक्षात घ्या आपण ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या ह्याच्यात एकूण एखादा एक घोटाळा केला किंवा के भ्रष्टाचार केला कोणी असू दे कायदेत सगळे समान आहेत त्याचा आणि याचा काय संबंध नाही आमची कुठं मागणी त्यांना कोण ह्याला अद्यास करा करू नका जे कोर्टाने डायरेक्शन्स दिले त्या निर्देश दिलेत त्याप्रमाणे ॲक्शन घेतली जाईल नाही जाईल घेतली जाणार का नाही हे काळ आणि वेळ ठरवेल पथक येणार आहे का नाही येणार आहे मी काय त्याचा भाग नाही आहे मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही पण निश्चितपणे आजच्या मितीला त्यांचं नाव तिथं म्हणजे जे कागदपत्र जर पाहिल्यानंतर त्यांचं नाव आहे म्हटल्यानंतर आज त्यांचं स्टेटस ॲबस्कॉन्डिंग किंवा फरार म्हणतो त्यांनी कदाचित मला वाटतं इंटरिम काय ॲड बिल त्यांची आहे ओके त्याच्या आपल्याला त्याच्याशी काय घेणं जाणार आणि त्याचा परिणाम काय उलटं माझं तर म्हणणं आहे की हा संपूर्ण अठरा लाख अडुसष्ट हजार अप्रॉक्सिमेट म्हणजे जे काही मतदार आहेत या सातारा लोकसभा मतदारसंघात त्यातनं एकही एक दोन पण नाही एक संपन्न तुम्हाला व्य व्यक्ती मिळालं नाही का

एक लक्षात घ्या आत अलीकडच्या काळात जेव्हा आपण कुठल्याही लोकांसमोर सामोरे जात असताना जेव्हा आपलं आपण ठोस आपल्याला काय लोकांसमोर दाखवता येत नाही किंवा त्यांना सांगता येत नाही की आम्ही हे कामं केले हे मार्गी लावलं त्यावेळेस मग लोकांचं संपूर्ण जे काय लक्ष हे दुसरीकडं त्या बळवायचं की चार सोपार म्हणजे हे संविधान बदलणार संविधानचं खात्मा त्या मागच काँग्रेस पक्षाने केला इमर्जन्सी लागू केली कुठल्या बेसूर्ती कुठल्या हिशोबात मोडतं ह्याच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण घटना ह्या देशाची आणि त्यांचे संपूर्ण त्यांचे सहकार्यांनी जे जे ती बारकाई सगळे क बारकाईनी विचार करून जी घटना लिहिली त्या बाबासाहेबांना पाडण्याचं काम काँग्रेसने केलं आणि त्यामुळं बरंच काय म्हणजे काँग्रेसने काय नाही केलं ही यादी छोटी आहे काय नाही केलं हे केलं ते केलं भ्रष्टाचार हे ते ती लांबलचक लचक यादी काय नाही केलं मी पण विचारतो त्यांनी काय शिल्लक काय ठेवलं तर काय नाही करायचं असंच म्हणावं लागेल बाळाजवळ मी यशवंतराव चव्हाणसाहेब सुंदर्भातले एक परिषद आहे यशवंतराव चव्हाणसाहेब गेल्यानंतर त्यांचं जे पहिलं कृष्णाकाठ हे जे आत्मचरित्राचा पहिला भाग प्रसिद्ध झाला त्याच्यानंतर त्यांनी दोन भाग लिहिले होते एकाचं नाव होतं सागर तळे आणि दुसऱ्याचं नाव होतं यमुना तिरी म्हणजे मुंबईचं राजकारण आणि त्यानंतर दिल्लीचं राजकारण परंतु त्यांच्या मृत्यूपश्चात ती जी सगळी लिखित साहित्य जी होती किंवा स्क्रिप्ट म्हणतो आपण त्याला हे काही राजकीय मंडळींनी गायब केले कारण त्यांच्या ते अडकणीचं होतं आणि त्यावेळेला काँग्रेसमधल्या ज्येष्ठ होती ज्यांना काहीतरी स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी होती त्यांनी अशी त्यावेळेला मागणी केली होती की ते जे काही लिहिलेलं होतं तर ते कोणी गायब केलं तर चौकशी झाली पाहिजे तर त्याच्या संदर्भात पुढं काहीच झालं नाही या संदर्भात आपल्याला काही आहे का माहिती नाही निश्चितपणे गायब करण्याचं गायब पुरावे गायब करण्याची परंपरा ही काँग्रेसची पहिल्यापासून आहे पुरावे सोडून द्या लोक गायब करण्याची परंपरा काँग्रेसची आहे तुम्ही जर मी बोललं निवडणूक आहे म्हणून बोलतोय अशातला भाग नाही हे सगळं असं घडत नाही एक लक्षात घ्या काँग्रेसमध्ये एखादा व्यक्ती जर पुढं जात असेल तर हे कसं म्हणजे हे कोइन्सिडेन्स याला म्हणता येत नाही राजेश पायलट ज्या व्यक्ती चांगला होता विचारवंत म्हणजे विचारवंत होते ते चांगलं होतं अखिल ए आय अखिल भारतीय ए आय सी सीचं अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला निघाले होते ॲक्सिडेंट झाला त्याचबरोबर माधुराव सिंध्या हे संपूर्ण त्यांचं न संपूर्ण त्यांचं म्हणजे त्यांना काँग्रेस म्हणजे त्यांचं जास्त त्यांच्या त्यांचं संपूर्ण लोकांनी त्यांना नेत ने नित, नित, त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला त्याचबरोबर वाय एस आर रेड्डी हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते ते सुद्धा त्यांच्या परीने संपूर्ण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ते पॉप्युलर व्हायला लागले त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला म्हणजे मालिका म्हणजे मी विचार करतो ही त्याच्यावरती खरंच विचार करण्यासारखं आहे आणि ह्या अगोदर सुद्धा तर पाहिलं गायब पुरावे तर सोडून ते माणसं गायब केलेले हे कधी परत दिसलेच नाही अतिशय गंभीर गोष्ट बोलली की माधवराव शिंदे राजेश पायलट वाय एस आर म्हणजे त्याच्यामध्ये काँग्रेसचा हात आहे का ही सगळी माणसं गेली यांचा अपघात झाला मालिका तुम्ही उच्चारली अतिशय गंभीर आरोप नाही कोणी केलं का केलं पण मला म्हणायचं मला माझा प्रश्नच आहे की ज्या जोपर्यंत त्यांची जे प्र नाव नाव येत नव्हते तो पण काय झालं नाही नाव आल्यानंतर आपोआप हे कसं घडत गेलं